आत्ता जर तिथे पोलीस चौकी जर चालू नाही झाली तर आम्ही येत्या काही काळामध्ये मोठ्या प्रमाणात जन आंदोलन करणार आहे आणि डायरेक्ट आम्ही सी पी ऑफिस पाशीच जाऊन तिथे मोठ्या प्रमाणात आंदोलन करणार आहे.
हडपसरमधील साडेसतरा नळी परिसरात दिवसेंदिवस वाढणारी गुन्हेगारी, अवैध दारू आणि जुगारधंदे तसेच तरुणांमध्ये वाढत चाललेली दहशत या सगळ्यांमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. पोलीस चौकीची उभारणी तीन महिन्यांपूर्वी झाली असली तरी कामकाज सुरू न झाल्यानं चौकीला अद्याप मुहूर्त मिळालेला नाही. साडेसतरा नळी परिसरात पोलीस चौकीसाठी लोखंडी खोल्या आणि मूलभूत व्यवस्था पूर्ण केल्या आहेत, पण दोन तीन महिने उलटूनही त्या ठिकाणी अद्याप पोलीस तैनात झाले नाहीत. परिसरातील नागरिकांना अपेक्षा होती की या चौकीमुळे गुन्हेगारीवर आळा बसेल, मात्र चौकीचं कामकाज सुरू न झाल्यानं नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त केली जाते. साडेसतरा नळी परिसरात सध्या अवैध दारू, मटका, जुगार, ड्रग्ज आणि व्यसनाधीन तरुणांचे प्रमाण वाढलं आहे. अनेक ठिकाणी चोऱ्या, मारामारी आणि बालगुन्हेगारीचे प्रकार घडत आहेत. आठवडाभरापूर्वी एका तरुणाने आपल्या मित्राला बोलावून कोयत्याने वार करून जखमी केले आणि त्याचा व्हिडिओ Social मीडियावर टाकून दहशत माजवली. तीन महिन्यांपूर्वी पाच सहा तरुणांनी छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये वाहनं आणि दुकाने फोडली. नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण केलं. या घटनांमुळे परिसरात दहशत निर्माण झाली आहे. नागरिकांचं म्हणणं आहे की पोलीस चौकी उभारल्याने काही प्रमाणात शिस्त प्रस्थापित होईल, पण चौकी कार्यरत नसल्याने गुन्हेगारांचे मनोबल वाढत चाललं आहे. पोलीस चौकीचे शेड तयार असूनही कामकाज सुरू नाही. दरम्यान गुन्हे वाढलेत आणि पोलीस मात्र मौन आहेत, अशी प्रतिक्रिया अनेक नागरिकांनी दिली आहे. या प्रकरणी क्रांती शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष अमोल नाना यशवंत तुपे यांनी स्पष्ट इशारा दिलाय की साडेसतरा नळी पोलीस चौकीसाठी नागरिकांची मागणी अनेक महिन्यांपासून सुरू आहे. सिटी कॉर्पोरेशनचे अनिरुद्ध देशपांडे यांच्या पुढाकारातून चौकी उभारण्यात आली, पण पोलीस प्रशासनाने कामकाज सुरू न केल्यास नागरिकांसह आंदोलन छेडले जाईल. हडपसर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय मोगले यांनी सांगितलं आहे की चौकीसाठी योग्य जागा आणि आवश्यक सुविधा यांचा आढावा सुरू आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेशानुसार पुढील कारवाई होईल. परिसरात नियमित पेट्रोलिंग सुरू असून बेकायदा धंद्यावर नियंत्रण ठेवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. पोलीस चौकी तयार असूनही ती कार्यान्वित का नाही? गुन्हेगारी वाढत असताना प्रशासन मौन का? नागरिकांच्या सुरक्षेला प्राधान्य कधी मिळणार, असे रोखठोक Maharashtra न्यूजला सवाल केले जात आहेत. साडेसतरा नळी परिसरात वाढत्या गुन्हेगारीवर रोखठोक Maharashtra न्यूजकडून वाचा फोडण्यात येईल.
ते मोठ्या प्रमाणात अवैध धंदे चालू आहे, जसे मटका, हातभट्टी, अनेक तसे बरेचसे मोठ्या प्रमाणामध्ये बेकायदेशीर धंदे चालू आहेत. त्या धंद्यावर जाऊन जे काही मुलं आहेत ते दारू पिऊन दारू पिऊन येऊन सर्वसामान्यांना विनाकारण त्रास देत असतात. त्याच्यातनं उदाहरणार्थ आत्ता मध्यंतरी कोयता गँगनी एवढ्या मोठ्या प्रमाणात दहशत माजवली आहे की कोयता गँगनी सर्वसामान्य लोकांना एवढं वेठीस धरून त्यांनी दुकानं फोडली, गाड्या फोडल्या, अनेक लोकांना गंभीर दुखापत केलेली आहे. आणि आम्ही पी आय साहेबांना वेळोवेळी ते सांगत आहे की लवकरात लवकर तुम्ही पोलीस चौकी चालू करा. पोलीस चौकी चालू केली तर कमीत कमीत या गुन्हेगारांना दाब बसल किंवा हे गुन्हेगार कमीत कमी गुन्हा करताना दहा वेळा विचार करतात. ठिकाणी आम्ही वेळोवेळी चौकीची मागणी केली होती, त्याप्रमाणे बाबा आता सध्या आम्ही तिथे जागा उपलब्ध पोलीस चौकीला करून दिलेली आहे. त्यामध्ये चेतन दादा तुपे पाटील आमदार यांनी सुद्धा मोठं सहकार्य केलेले आहे. तसेच अनिरुद्ध देशपांडे साहेबांनी सुद्धा तिथे कंटेनर उपलब्ध करून दिलेला आहे. असं असताना पोलीस आता तिथे काहीच कारवाई करत नाही. आम्ही त्यांना पोलिसांना सांगतोय की बाबा निदान तिथं येऊन तुम्ही बसा. तिथं बसल्यानंतर जे गुन्हेगार आहेत त्या गुन्हेगारांना शंभर टक्के जर तसं पाहिलं तर बाबा तिथं पोलीस आहे, पोलीस असलेले पाहून तरी गुन्हे करायचे जरा कमी होतील आणि त्यांच्यावरती मोठ्या प्रमाणात दबाव राहील. असं असताना पोलीस कोणतीही कारवाई करू करत नसल्याचे दिसून येते. यापुढे जर काही मोठा गुन्हा घडला तर संबंधित जे काही पोलीस खात्याचे जे अधिकारी असतील त्यांच्यावरती सर्वस्वी जबाबदारी राहणार आहे. आता जर तिथे पोलीस चौकी जर चालू नाही झाली तर आम्ही येत्या काही काळामध्ये मोठ्या प्रमाणात जन आंदोलन करणार आहे आणि डायरेक्ट आम्ही सी पी ऑफिस पाशीच जाऊन तिथे मोठ्या प्रमाणात आंदोलन करणार आहे.
नमस्कार, टी आर एस डेव्हलपर्स मध्ये आपणा सर्वांचे सहर्ष असे स्वागत. बारामती सुपे सारख्या विकसित होणाऱ्या या सुपा बारामतीमध्ये आपल्यासाठी आम्ही नवीन प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे T R S gold mine. आपला जो प्लॉट आहे तो आहे पुण्यापासून फक्त एक तासाच्या अंतरावरती. प्लॉट पासून अगदी जवळच शाळा आणि कॉलेज, सुपे पोलीस स्टेशन, सुपे बाजारपेठ आणि जवळच दवाखाना सुद्धा. प्लॉटला आहे तीस फुटी सामायिक डांबरी रस्ता. प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र तार कंपाऊंड आणि गेट व त्याचसोबत लाईट आणि पाण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे बरं का. तर मग आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि तुमच्या स्वप्नातील फार्म हाऊस प्लॉट लगेचच बुकिंग करा.